विरोधी पात्र अभिनेते शैलेश कोरडे यांनी आपल्या अभिनयानं गाजवलं. संजीवनी आणि रणजित यांच्या आयुष्यात अनेक संकटं येण्याचं कारण दादासाहेब ढाणे पाटील हेच होते. त्यांच्या कटकारस्थानांचा उलगडा झाला. रणजित ढाणे पाटील भूमिकेने शैलेश कोरडे यांना अम्मा प्रसिद्धी मिळाली. दादासाहेब हे विरोधी पात्र असल्याने प्रेक्षकांना त्यांचा खूप राग यायचा. हीच त्यांच्या सजग अभिनयाची पावती ठरली. शैलेश कोरडे यांनी साध्या पद्धतीने मोजक्याच मित्रमंडळीसमवेत अभिनेत्री श्रुती कुलकर्णीसोबत लग्नगाठ बांधली. शैलेशची पत्नी श्रुती कुलकर्णी ही देखील अभिनेत्री असून अमोल कोल्हे यांच्यासोबत तिने नाटकातून काम केलेलं आहे. फक्त मराठीवरील स्पेशल पोलीस फोर्स या मालिकेतून श्रुती कुलकर्णी यांना अभिनयाची संधी मिळाली होती. नाटक, मालिका यातून छोट्या मोठ्या भूमिका साकारण्याची संधी त्यांना मिळाली. अभिनयासोबत श्रुती कुलकर्णी यांना नृत्य आणि गायनाची आवड आहे. मिसिंग the untold या लघुपटाचं लेखन आणि दिग्दर्शन श्रुतीने केलं आहे. चिन्मय मांडलेकर लिखित आणि मनोज ठाकूर दिग्दर्शित समुद्र या नाटकातून श्रुतीने महत्त्वाची भूमिका साकारली होती. राजा राणीची ग जोडी ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. त्यामुळे दादासाहेबांची विरोधी भूमिका दर्शवणारं पात्र प्रेक्षकांच्या चांगलं स्मरणात राहिलं. नुकत्याच सुरू झालेल्या थोडं तुझं थोडं माझं या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका असलेल्या मानसीच्या वडिलांचं नाव संपत सनत असं असून ही भूमिका अभिनेता शैलेश कोरडे साकारत आहे. याआधी खलनायकी भूमिकेत दिसलेला अभिनेता आता काहीशा वेगळ्या भूमिकेत दिसत आहे. शैलेश संपतच्या भूमिकेबद्दल सांगतो, संपतला त्याच्या संपत्तीचा माज आणि अभिमान आहे. तो गर्विष्ठ नाही, पण कष्ट घेऊन कमावलेल्या संपत्तीविषयी त्याला खूप अभिमान आहे. शैलेशने सांगितलं की संपतचं त्याच्या मुलीवर प्रचंड प्रेम आहे. तो गर्विष्ठ वाटू शकतो, पण तो अत्यंत प्रेमळ पिता आहे, अशी या पात्राची ओळख आहे. शैलेशच्या कामाविषयी सांगायचं झाल्यास त्याने राजा राणीची ग जोडी या कलर्स मराठीवरील मालिकेत दादासाहेब ढोले पाटील ही खलनायकाची भूमिका साकारली. त्यानंतर शैलेश सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत नकारात्मक पात्र साकारताना दिसला. आता या नव्या मालिकेत वेगळ्या भूमिकेत तो आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. शैलेश यांनी मानसीच्या वडिलांची भूमिका खूपच उत्तमरित्या साकारली असून ती सगळ्यांच्या पसंतीस पडत आहे. त्यांची भूमिका हृदयस्पर्शी वाटते. शैलेश कोरडे आणि श्रुती कुलकर्णी या नवदंपत्याला मनपूर्वक शुभेच्छा.